डिसेंबरमधल्या चाचणी उड्डाणासाठी गगनयान सज्ज, व्योममित्र हा यंत्रमानवही पाठवला जाणार. तिन्ही सेनादलांसाठी 79 हजार कोटी रुपये किमतीच्या विविध शस्त्र आणि उपकरणं खरेदीच्या प्रस्तावांना संरक्षण मंत्र्यांची मान्यता. बिहार विधानसभा निवडणुकीत मुख्यमंत्रीपदासाठी महाआघाडीची राष्ट्रीय जनता दलाचे नेते तेजस्वी यादव यांना पसंती. ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या एकदिवसीय क्रिकेट मालिकेतल्या दुसऱ्या सामन्यात भारतीय पुरुष संघ पराभूत, मालिकाही गमावली. आणि महिलांच्या क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत न्यूझीलंडविरुद्ध भारतीय सलामीवीरांचं शतक, सामन्यात पावसाचा व्यत्यय. भारताच्या गगनयान या मानवरहित अंतराळयानाच्या निर्मितीचं 90% काम पूर्ण झालं असून डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात ते चाचणी उड्डाणासाठी सज्ज आहे. इस्रोचे अध्यक्ष डॉक्टर व्ही नारायणन यांनी आज बंगळुरुत पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. या उड्डाणात व्योममित्र हा यंत्रमानव यानातनं पाठवला जाईल. 2027मध्ये गगनयानाचं पूर्ण उड्डाण होणार असून त्यावेळी तीन भारतीय अंतराळवीर त्यातनं प्रवास करून परत पृथ्वीवर येतील, असं त्यांनी सांगितलं. निसार भूस्थिर उपग्रहाचं काम येत्या 10 ते 15 दिवसात सुरू होईल, अशी माहितीही त्यांनी दिली. संरक्षण अधिग्रहण परिषदेनं तिन्ही सेनादलांसाठी 79 हजार कोटी रुपये किमतीच्या विविध खरेदी प्रस्तावांना मंजुरी दिली आहे. नवी दिल्लीत केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या अध्यक्षतेखाली आज परिषदेची बैठक झाली. त्यात या खरेदी प्रस्तावांना मान्यता दिली गेली. या अंतर्गत भारतीय लष्करासाठी नाग क्षेपणास्त्र प्रणाली मार्क 2, नौदलासाठी जहाज आणि युद्धसामग्री वाहून नेणारी जहाजं, बंदूक, हवाई दलासाठी लांब पल्ल्याची लक्ष्यभेदी प्रणाली आणि इतर प्रस्तावांना मंजुरी दिली गेली आहे. हिंद महासागर क्षेत्रातलं भारतीय नौदलाचं अस्तित्व हे मित्रराष्ट्रांसाठी दिलासादायक आणि या प्रदेशात अस्थिरता निर्माण करू पाहणाऱ्यांसाठी अस्वस्थता निर्माण करणारं असल्याचं केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी म्हटलंय. राजनाथ सिंह यांनी आज नवी दिल्लीत झालेल्या नौदल कमांडर्स परिषदेला संबोधित केलं, त्यावेळी ते बोलत होते. ऑपरेशन सिंदूर हे भारताची इच्छाशक्ती आणि क्षमतेचं प्रतीक होतं. या मोहिमेदरम्यान नौदलानं बजावलेल्या प्रतिबंधात्मक भूमिकेमुळे पाकिस्तानला त्यांच्या बंदरात किंवा किनाऱ्याजवळ राहणं भाग पडलं, असं ते म्हणाले. या मोहिमेतून जगाला भारतीय नौदलाची परिचलन सज्जता, व्यावसायिक क्षमता आणि सामर्थ्याचं दर्शन घडल्याचंही त्यांनी नमूद केलं. केंद्रीय रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी आजही नवी दिल्लीत रेल्वे भवनातल्या वॉर रूमला भेट दिली आणि सणासुदीच्या काळात धावत असलेल्या विशेष गाड्यांच्या स्थितीगतीचा आढावा घेतला. यावेळी त्यांनी अधिकाऱ्यांकडून छट पूजेच्या पार्श्वभूमीवर रेल्वेनं केलेल्या तयारीसंबंधीची माहितीही घेतली. पुढचे 4 दिवस नियमित गाड्यांव्यतिरिक्त दररोज सरासरी 300 विशेष गाड्यांसह एकूण 1500 विशेष गाड्या चालवल्या जाणार असल्याची माहिती त्यांनी दिली. देशात मोठ्या प्रमाणात विकास होत असून बिहारचा त्यात मोठा हातभार असल्याचं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. मेरा बूथ सबसे मजबूत या कार्यक्रमाच्या अंतर्गत बिहारमध्ये राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या कार्यकर्त्यांना ते आभासी माध्यमातून संबोधित करत होते. बिहारमध्ये नागरिकांना जंगलराज नको असल्यानं पुन्हा रालोआचं सरकार येईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
बिहारमध्ये विधानसभा निवडणुकीसाठी विरोधी पक्षांच्या महाआघाडीनं राष्ट्रीय जनता दलाचे नेते तेजस्वी यादव यांना मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार म्हणून घोषित केलं आहे. पाटणा इथं आज महाआघाडीच्या सर्व 7 घटक पक्षांची संयुक्त पत्रकार परिषद झाली. त्यावेळी CONGRESS चे नेते आणि निवडणूक निरीक्षक अशोक गेहलोत यांनी ही घोषणा केली. महाआघाडी सत्तेत आली तर विकसनशील इन्सान पार्टीचे प्रमुख मुकेश सहानी उपमुख्यमंत्री असतील, अशी घोषणाही त्यांनी केली. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या AIR NEWS MUMBAI या इंस्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
दिवाळी म्हणजे फराळ,
दिवाळी म्हणजे फटाके,
दिवाळी म्हणजे आतिषबाजी,
दिवाळी म्हणजे रोषणाई, आकाशकंदील,
नवीन कपडे आणि रांगोळ्या आणि हो, दिवाळी अंक.
मराठी वाचकांचा जिव्हाळ्याचा विषय.
आकाशवाणी MUMBAI चा प्रादेशिक वृत्त विभाग यंदाही आपल्या भेटीसाठी घेऊन येत आहे दीपवाणी.
दर्जेदार कविता, कथा आणि इतर साहित्याचा पॉडकास्ट दीपवाणी.
जरूर ऐका 17 ऑक्टोबरपासून आकाशवाणी MUMBAI प्रादेशिक वृत्त विभागाच्या MUMBAI AIR NEWS या यूट्यूब वाहिनीवर दीपवाणी.
दीपवाणी.
राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. रोजगार मेळा मालिकेअंतर्गतचा 17वा मेळा उद्या आयोजित केला जाणार आहे. या मेळ्यात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी देशभरातील 40 ठिकाणच्या 51 हजारापेक्षा जास्त उमेदवारांना नियुक्तीपत्र वितरित करतील. आगामी आसियान शिखर परिषदेत आपण दूरस्थ पद्धतीनं सहभागी होणार असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी कळवलं आहे. या संदर्भात आपण मलेशियाचे प्रधानमंत्री अनवर इब्राहिम यांच्याशी संवाद साधला असून आसियानच्या अध्यक्षपदासाठी त्यांचं अभिनंदन केल्याचं प्रधानमंत्र्यांनी समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हटलं आहे. केंद्रीय वाणिज्य आणि उद्योगमंत्री पियुष गोयल यांनी जर्मनी दौऱ्यात आज जर्मनीच्या आर्थिक व्यवहार आणि ऊर्जामंत्री कॅथरीना रिचे यांची बर्लिनमध्ये भेट घेतली. व्यापार, गुंतवणूक, संरक्षण क्षेत्रात दोन्ही देशांमधले संबंध आणखी दृढ करण्याबाबत दोन्ही नेत्यांनी चर्चा केली, असं गोयल यांनी समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हटलं आहे. भारत युरोपियन संघ मुक्त व्यापार करारात जर्मनीच्या योगदानाबाबतही यावेळी चर्चा झाली. सकाळी जोरदार तेजी नोंदवलेल्या देशातल्या शेअर बाजारांनी आज वर्षभरातल्या उच्चांकी पातळीला स्पर्श केला. मात्र गुंतवणूकदारांनी नफा काढून घेणं पसंत केल्यानं दिवसअखेर ही तेजी तितकीशी टिकू शकली नाही. तरी सलग सहाव्या सत्रात दोन्ही निर्देशांक वाढ नोंदवून बंद झाले. व्यवहारांच्या दरम्यान सेन्सेक्स 850हून अधिक अंकांनी वधारून 85,300च्या जवळ गेला होता. निफ्टी देखील 225हून अधिक अंकांनी वधारून 26,100 अंकांच्या पार पोहोचला होता. दिवसअखेर सेन्सेक्स 130 अंकांची वाढ नोंदवून 84,556 अंकांवर बंद झाला. निफ्टी देखील 23 अंकांची वाढ नोंदवत 25,891 अंकांवर बंद झाला. माहिती तंत्रज्ञान, खाजगी बँकांचे समभाग आज तेजीत होते. सोन्याचे दर आज तोळ्यामागे 550 रुपयांनी घसरले, तर चांदी किलोमागे 1,000 रुपयांनी स्वस्त झाली. यामुळे सोनं 22 कॅरेट तोळ्यामागे 1,21,000 रुपयांना तर चांदी किलोमागे 1,52,500 रुपयांना विकली जात होती.
बँक खात्यांसाठी वारसदारांची नोंदणी करण्याची प्रक्रिया 1 नोव्हेंबरपासून आणखी सुलभ होणार आहे. यात 4 व्यक्तींची वारसदार म्हणून नोंदणी करता येईल. त्यामुळे ठेवीदार आणि त्यांच्या वारसांचे दावे निकाली काढणं सोपं होईल. बँकिंग कायद्यातल्या या संदर्भातल्या सुधारणांची अंमलबजावणी पुढच्या शनिवारपासून सुरू होणार असल्याचं केंद्रीय अर्थमंत्रालयानं म्हटलं आहे. अमेरिकेनं आपल्या तेल उद्योगावर लावलेल्या नव्या निर्बंधांमुळे युक्रेनसोबतच्या युद्ध संपवण्याच्या राजनैतिक प्रयत्नांना बाधा पोहोचली असल्याची प्रतिक्रिया रशियानं दिली आहे. रशियानं अशा निर्बंधांमुळे होणाऱ्या नुकसानीमधनं बाहेर निघायचे मार्ग याआधीच शोधलेत. मात्र या निर्बंधांमुळे रशियापेक्षा जागतिक अर्थव्यवस्थेचंच अधिक नुकसान होणार असल्याचं रशियाच्या परराष्ट्र मंत्रालयाच्या प्रवक्त्या मारिया झाखारोवा यांनी म्हटलं आहे. ॲडलेड इथं भारतासोबत झालेला दुसरा एकदिवसीय सामना ऑस्ट्रेलियानं 2 गडी आणि 22 चेंडू राखून जिंकला. या विजयासोबतच ऑस्ट्रेलियानं 3 सामन्यांच्या मालिकेत 2-0 अशी विजयी आघाडी घेतली. या सामन्यात ऑस्ट्रेलियानं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला. प्रथम फलंदाजी करणाऱ्या भारतानं कर्णधार आणि सलामवीर शुभमन गिल आणि विराट कोहलीला झटपट गमावलं. त्यानंतर रोहित शर्मा आणि श्रेयस अय्यर यांनी वैयक्तिक अर्धशतकांसह तिसऱ्या गड्यासाठी 118 धावांची भागीदारी करत भारताचा डाव सावरला. अक्षर पटेल यानंही 44 धावांचं मोलाचं योगदान दिल्यानं भारताला निर्धारित 50 षटकात 9 बाद 264 धावा करता आल्या. ऑस्ट्रेलियाच्या ॲडम झाम्पा यानं भारताचे 4 गडी बाद केले. विजयासाठी 265 धावांचा पाठलाग करताना ऑस्ट्रेलियाची सुरुवात फारशी चांगली झाली नाही. 27 षटकात केवळ 132 धावात त्यांचे 4 गडी बाद झाले होते. मात्र मॅथ्यू शॉर्ट आणि कूपर कॉनोली यांनी दमदार अर्धशतकी खेळी करत ऑस्ट्रेलियाला विजयासमीप पोहोचवलं. मालिकेतला तिसरा आणि अखेरचा सामना येत्या 25 तारखेला सिडनी इथं होणार आहे. महिला क्रिकेट विश्वचषक स्पर्धेच्या साखळी फेरीत नवी MUMBAI च्या डॉक्टर DY Patil क्रीडा अकादमीच्या मैदानावर सुरू असलेल्या सामन्यात भारतानं निर्धारित 49 षटकात 3 बाद 340 धावा केल्या आहेत. या सामन्यात न्यूझीलंडनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला. त्यानंतर फलंदाजीला आलेल्या भारताच्या सलामवीरांनी द्विशतकी भागीदारीसह भारताला दमदार सुरुवात दिली. भारताच्या सलामीवीर प्रतिका रावल हिनं 122 आणि स्मृती मंधाना हिनं 109 धावा केल्या. तिसऱ्या क्रमांकावर आलेल्या जेमिमा रॉड्रिग्स हिनं देखील अर्धशतक झळकावत 300 धावांचा टप्पा पार करून दिला. या सामन्यात 48व्या षटकात पावसाचा व्यत्यय आल्यानं सामना 49 षटकांचा केला गेला. त्यानंतर पुन्हा एकदा सामन्यात पावसाचा व्यत्यय आला आहे. क्रीडा क्षेत्रात उत्तेजक पदार्थांच्या सेवनाविरोधात स्थापन झालेल्या कॉन्फरन्स ऑफ पार्टीज ब्युरोचं उपाध्यक्षपद पुन्हा एकदा भारताला मिळालं आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. डिसेंबरमधल्या चाचणी उड्डाणासाठी गगनयान सज्ज, व्योममित्र हा यंत्रमानवही पाठवला जाणार. तिन्ही सेनादलांसाठी 79 हजार कोटी रुपये किमतीच्या विविध शस्त्र आणि उपकरणं खरेदीच्या प्रस्तावांना संरक्षण मंत्र्यांची मान्यता.
बिहार विधानसभा निवडणुकीत मुख्यमंत्रीपदासाठी महाआघाडीची राष्ट्रीय जनता दलाचे नेते तेजस्वी यादव यांना पसंती. ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या एकदिवसीय क्रिकेट मालिकेतल्या दुसऱ्या सामन्यात भारतीय पुरुष संघ पराभूत, मालिकाही गमावली. आणि महिलांच्या क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत न्यूझीलंडविरुद्ध भारतीय सलामवीरांचं शतक, सामन्यात पावसाचा व्यत्यय. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.